कोपरगाव शहरामध्येच नव्हे तर जिल्ह्यामध्ये प्रसिद्ध असलेले हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर DM तथा दत्तात्रय शामराव मुळे यांच्या 70व्या वाढदिवसाच्या निमित्ताने शहरामधील राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, उद्योजक आणि व्यापारी बांधवांच्या वतीनं भव्य सत्कार सोहळा संपन्न झाला. याप्रसंगी विविध मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त करताना सांगितलं की डॉक्टर मुळे यांनी कोपरगाव शहरामध्ये 7 जून 1983 रोजी शिवाजी रोड येथील आढाव गुरुजी यांच्या जागेमध्ये वैद्यकीय सेवा सुरू केली. त्यानंतर दंडवते बिल्डिंगमध्ये 1984मध्ये रुग्णालय टाकले. दिवसेंदिवस रुग्ण आणि आजारांची वाढ लक्षात घेता शहरामध्ये मोठ्या रुग्णालयाची गरज भासल्यानं शहरामध्ये जागा उपलब्ध करत अद्ययावत रुग्णालय बांधले. तसेच समाजाचे आपल्याला काही देणे लागतो या भावनेने 2 ऑक्टोबर गांधी जयंतीच्या निमित्ताने सलग 10 वर्ष मोफत मधुमेह, रक्तदाब, हृदयरोग आणि सर्वरोग निदान शिबिराचे आयोजन केले. सवलतीच्या दरामध्ये उपचारही केले. कोपरगाव तालुक्यातील वाढती लोकसंख्या आणि वाढलेल्या आजारांच्या व्याप्ती, त्यामुळे अनेक रुग्णांना उपचाराकरिता नाशिक, पुणे, मुंबई या ठिकाणी जावं लागतं. त्या ठिकाणी असलेल्या अद्ययावत तंत्र, मशिनरी उपलब्ध करून 2020मध्ये क्रिटिकल केअरची उभारणी केली. त्यामुळे नागरिकांच्या आरोग्यासाठी उपचाराकरिता मोठे योगदान दिले. डॉक्टर मुळे यांनी आजपर्यंत सर्पदंश, विषबाधा, हार्ट अटॅक यांसारखे हजारो नागरिकांचे प्राण वाचवून त्यांना जीवनदान दिलं आहे. अशा देवदूत डॉक्टरच्या वाढदिवसानिमित्ताने त्यांना दीर्घायुष्य मिळावे यासाठी आपले कर्तव्य आहे, या भावनेने त्यांचा सत्कार सोहळा साजरा करण्यात आला.
आता सरांबद्दल भरपूर काही सांगितलं आणि हे बरोबर आहे. पूर्वी आमचा संबंध फक्त पेशंट आणि पेशंट गेलं तर डॉक्टरांना फोन करून बोल लक्ष द्या एवढं सांगणं. हे आदरणीय अण्णा आणि अण्णांच्या नंतर एक 10 वर्ष आम्ही त्या स्नेहाने आम्ही जुळलेलो होतो. पण आमचा ग्रुप तयार झाला आणि डॉक्टर साहेब जे आमच्यात समरस झाले तर ते डॉक्टरकीचं नातं वेगळं झालं आणि आमचं मित्रत्वाचं नातं वाढलं. आणि त्या जवळकीच्या माध्यमातून अनेक पेशंटला जीवदान देत असताना डॉक्टरांचे अनेक पैलू आपल्याला बघायला मिळतात. अनेक डॉक्टरांशी अनेक कारणाने संबंध येतो, पण एक डॉक्टर मुळे सरांनी वेगळी छाप माणसांच्या मनावर कोरलेली आहे. तसं तर मी एक सर्वसामान्य आहे, अण्णांचा मुलगा म्हणून फक्त काय आमचा आणि सरांचा स्नेहबंध होता. पण हॉस्पिटलचं उद्घाटन असेल किंवा कोणतंही एखादं काम असेल तर हक्काने मला सर सांगणार की तुम्हाला तिथं यावं लागेल किंवा तुमची उपस्थिती गरजेची आहे. अनेक पेशंटला जीवदान देत असताना पैसा हा एक दुय्यम स्थान आहे. त्याला पहिल्यांदा ट्रीटमेंट मिळणं आणि तो व्यवस्थित होणं, आणि नुसतं व्यवस्थित करणं नाही तर त्याला पुढचे उपचार कोणाकडे गेलं पाहिजे, कोणाला दाखवलं पाहिजे, हे सुद्धा डॉक्टर मुळे सरांचं मार्गदर्शन असतं. निश्चित सत्तरी जरी असली तर आम्हाला त्यांच्याकडून घेण्यासारखे फार आहेत, पण आम्ही दुर्भाग्य आमचं असं आहे की घेण्याची इच्छा असूनही घेता येत नाही. आमची जोडी फाटकी आहे. आता ज्या व्यवसायात आम्ही आहे त्याच्यामुळे अनेक गोष्टी आम्ही इच्छा असूनही घेता येत नाही. पण सरांना आमच्या ग्रुपच्या वतीने दीर्घायुष्य लाभो आणि त्यांच्या हातून अशीच रुग्णांना चांगली सेवेची संधी घडो. त्यांचं कुटुंब जरी सगळ्या सेवेत असलेलं, अशा कमी अनुभव आहेत का एकाच कुटुंबामध्ये अनेक डॉक्टर आहेत, सुना डॉक्टर आहेत आणि समाजसेवेचं व्रत आपण जे म्हणतोय, योगेशने आता
2002 मला अटॅक आला होता आबा, आणि मी 15 मिनिटाच्या आत थ्रम्बलाइज झालो होतो. 15 मिनिटाच्या आत जे अपोलो किंवा एशियन हार्ट किंवा असे मोठमोठे जे हॉस्पिटल्स आहेत ज्याचे आपण नाव घेतो, तिथंसुद्धा 15 मिनिटात ट्रीटमेंट मिळत नाही. आणि ती ट्रीटमेंट मला मिळाली, त्याच्यामुळे मी आज एकदम आजही शाबूत आहे. फुल म्हणजे कॅपॅसिटी जी हार्टची आहे ती अजून पूर्ण ॲप्रूव्ड आहे, याच्यावर तुम्ही जस्ट कल्पना करू शकता. ही झाली माझी केस. आणि वडिलांना आमच्या बरं का यांच्या हेल्पमुळे 12 वर्ष जीवदान मिळालं तुम्हाला सांगतो आमच्या वडिलांना कंप्लीट. त्या दिवशी त्यांनी आम्हाला विनंती केली त्यांना, डॉक्टर पठाणला फक्त आज स्पेअर करा, तुम्हाला आश्चर्य वाटलं आबा, फ्रॅक्शन ऑफ सेकंडमध्ये म्हणजे दरवाजा लागणार तो ॲम्ब्युलन्सचा, तो काय हरकत, पठाण बसा म्हणे गाडीत. आणि केवळ त्या इन्सिडन्समुळं बागचंद भाऊ वाघोलीला जॅममध्ये त्या ॲम्ब्युलन्स बसली होती आणि त्यांना हे करायचं होतं, आणि that was only possible due to doctor Pathan. आणि त्यामुळं बागचंद भाऊ वाचले आणि त्यांना पूर्ण कंप्लीट 12 वर्ष त्यांना पुढचं लाईफ मिळालं, जे त्यांनी एन्जॉय केलं. अशा दोन घटना आमच्या बाबतीत झाल्या आहेत. बाकीच्या तर सगळ्या आता तुम्ही
आणि खरोखर सर्वांनी सांगितल्याप्रमाणे आत्ता सरांनी सांगितलं, शैले शैले माणिक्यम, प्रत्येक पर्वतामध्ये माणिक सापडत नाही, प्रत्येक दगडामध्ये माणिक सापडत नाही. तसं आपण खूप भाग्यवान आहोत की कोपरगावसारख्या या छोट्या गावामध्ये इतके तज्ज्ञ डॉक्टर आपल्याला अवेलेबल आहेत. आणि आत्ताच बऱ्याच मुलांनी सांगितलं की त्यांनी किती लोकांचे प्राण वाचवले. मला वाटतं त्याची लिस्ट अगणित असावी. त्यांचं ज्ञान खरोखर अगाध आहे आणि डायग्नोसिस बाबतीत तर 100% त्यांचं लिहिलेलं वाक्य कधीही खोटं ठरणार नाही. त्यांनी जेवढे पेशंट रिफर केले किंवा जे चांगले केले ते खरोखर त्यांचं ज्ञान आणि याला त्यांच्या वागण्याला बोलण्याला एवढं असूनही ते जरी विमानाने फिरत असले तरी पाय मात्र ते जमिनीवर आहेत. अशी व्यक्ती आपल्याला भेटणं खूप आपल्या सगळ्यांचं भाग्य आहे. पेशंटबद्दल तर आपल्या सर्वांनी सांगितलंच आहे, ते मी रिपीट करणार नाही. परंतु मेडिकल फॅटर्निटी मी असल्यामुळे मला त्यांच्या ज्ञानाची पूर्ण कल्पना आहे आणि त्यांच्या वागण्याची, ट्रीटमेंटची पण कल्पना आहे. अतिशय योग्य ट्रीटमेंट आणि योग्य प्रकारे ते मॅनेज करतात. या सर्वांचं कौशल्य त्यांच्याकडे आहे, म्हणूनच त्या सक्सेसफुल आहेत. त्यांना दीर्घायुष्य लाभो, त्यांच्या हातून अनेक प्राण
प्रेमामुळं ही हळूहळू इव्हेंट मोठी होत गेली आणि मला वाटतं हे आजच्या सत्कारानं खूप भारावून गेलेलो आहे मी.
आपल्या सर्वांच्या शुभेच्छा आणि सदिच्छा आहेतच, आपल्या सर्वांचे आशीर्वाद पण आहेत आणि त्यामुळे तिथं चांगल्या प्रकारचं काम सरांनी असं जसं सांगितलं तसं ते खूप अवघड होतं. तसं 1983-84पासून सुरू करून तेव्हाचा काळ इथं म्हणजे एक रेफरल लेटर द्यायचा असा काळ होता कोपरगावचं मेडिकल व्यवसाय म्हणजे. परंतु खूप पेशंट मी असे पाहिले की ते रेफर केल्यानंतर रस्त्यातूनच ते रस्त्यातून निम्म्या रस्त्यातच ते खलास होतात आहे. पण त्यांना जर वेळेवर एड मिळाली असती किंवा ऑक्सिजन मिळालं असतं, हायड्रेशन मिळालं असतं, सपोर्ट मिळाला असतं तर ते वाचू शकले असते. मला असं ते रिट्रोस्पेक्टिव्ह अनालिसिसमध्ये वाटायचं बऱ्याच वेळा आणि त्याच्यातून मी हिंमत करून ते क्रिटिकल केअरचा एक निर्णय घेतला आणि एक step down type of critical care जसं असतं की आपण प्रायमरी केअर आपण जशी करतो तसं हायड्रेशन देणं किंवा सपोर्ट देणं पेशंटला. ऑक्सिजन लागतो तर ऑक्सिजन मिळाला पाहिजे, थ्रॉम्बोलिसिस लागतं तर वेळेवर मिळालं पाहिजे. वेळेअभावी आपण इथून पाठवतो आणि तिथं लोकांची खूप परवड होते. आता कैलास शेटने सांगितलं, अपोलो हॉस्पिटल मद्रासमध्ये ती चर्चा झाली वगैरे, पण ते खरं आहे ते. आणि टाईम is मनी नाही त्या त्या केसमध्ये की time is muscle and time is life असं घोषवाक्य आहे मेडिसिनच्या पुस्तकामध्ये. ते तर ते तंतोतंत पालन करण्यासाठी आम्ही ते कशी टाईम सेव्हिंग होईल यासाठी सातत्याने प्रयत्न केलेला आहे. आणि म्हणून पेशंटला वेळेवर ट्रीटमेंट म्हणजे 5व्या मिनिटालाच, आता तर तेव्हा तरी 10-20 मिनिटं जायचे, पण आता तर 5व्या मिनिटालाच आम्ही थ्रॉम्बोलिसिस करतो की तो पेमेंट देईल का नाही काय काही पाहत नाही आता तर. म्हणजे तशा स्टँडिंग इन्स्ट्रक्शन आहे सगळ्यांना आमच्याकडे की ताबडतोब पेशंटला ट्रीटमेंट मिळाली पाहिजे, त्याला बीपी लो असेल तर हायड्रेशन मिळालं पाहिजे, ऑक्सिजन लो असेल तर ताबडतोब कॅज्युअलिटीमध्ये जाणं. कॅज्युअलिटीज आता इतकी अद्ययावत झालेली आहे की तिथं कार्डिओग्राम काढण्यापासून ते ते इंटुबेशन व्हेंटिलेशनपर्यंत आणि ECG काढण्यापासून ते DC शॉकपर्यंत इतकी ट्रीटमेंट कॅज्युअलिटीत होते. म्हणजे स्टेपअप ICUचं ते कॅज्युअलिटी म्हणजे. तर त्यामुळं खूप पेशंटला फायदा होता. डागा आपले जे मेडिकलचे आहेत त्यांना आम्ही 3 DC shock देऊन कॅज्युअलिटीमध्ये वाचवलं आणि he standing now with all stable parameters.
याप्रसंगी राष्ट्रीय डेअरी विकास बोर्डाचे संचालक तथा महानंदचे चेअरमन राजेश परजणे, उद्योजक कैलास ठोळे, ज्येष्ठ उद्योगपती Kantishet Agarwal, D D More, engineer Prasad Naik, ज्येष्ठ नागरिक संघाचे Vijay Bamb, doctor Vilas Achari, Yogesh Jobanputra, Bhaskar Mahajan, Ravi Girme, Vishwas Murade, chartered accountant S. L. Kulkarni, C. R. Bajaj, Sudhabhabi Thole, Nilesh Jobanputra, Sunita Mule, Prajakta Mule, Priyanka Mule, Satish Gujarati, Jitendra Gangwal, Shrikant Joshi आदींसह मान्यवर मोठ्या संख्येनं हजर होते. याप्रसंगी आलेल्या मान्यवरांचे डॉक्टर शिरीष मुळे यांनी स्वागत केले तर आभार डॉक्टर संकेत मुळे यांनी मानले. S9 मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.